नमस्कार, माझं नाव चंद्रकांत जाधव. आम्ही आदिवासी आदिम रोजगार सेवा सहकारी संस्थेच्या माध्यमातून एक वीटभट्टी प्रकल्प ह्या ठिकाणी सुरू करतो आहे चिपळूण तालुक्यामध्ये आणि चिंचघरी हे गावामध्ये आहे. आपल्या ह्या उद्देश आहे की आपल्याला आदिवासी जो कातकरी समाज आहे तो नेहमी स्थलांतर रोजगारासाठी वेगवेगळ्या ठिकाणी कामाला जात असतो. त्याला आपल्याला ह्या ठिकाणी कसं स्थिर करता येईल, पर्याय त्यांच्यासाठी काय आहे का, तर हे सगळं आम्ही आदिवासी संस्थेच्या माध्यमातून सगळं संचालक मंडळ आणि बसून एक विचार केलेला की ह्या समाजाला कसं कामामध्ये स्वतःला हा <clears throat> काम हाताला काम देता येईल आणि म्हणून आम्ही हा रोजगार सेवा सहकारमधून वीटभट्टी प्रकल्प चालू करतो आहे. आणि उभी राहण्यासाठी उद्घाटन केलेलं आहे. या कार्य या कार्यक्रमासाठी सचिन मोहिते साहेब हे संचालक आहेत, या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आजचा उद्घाटन सोहळा संतोष कुळे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी नारळ फोडण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमाला आलेली वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सभासद आहेत, प्रत्येक वाडीतले आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, सभासद बांधव, स संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा पार.